पंढरपूरच्या काही हकीच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोपरायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय हॉटेल स्पेशल स्पेशल शीख कबाब बंजार कबाब पापलेट फ्राय सुरमई फ्राय कोळंबी फ्राय मटन थाळी चिकन थाळी गावरान चिकन थाळी मच्छी थाळी चुरीवरच्या भाकरी स्पेशल काळा मसाला रेग्युलर लाल मसाला काळा मसाला मालवणी मटका चिकन चिकन हंगामा तंदुरी चिकन टिक्का चिकन मटका बिर्याणी मलाई टिक्का त्याचबरोबर मटका मटन मटन मटका बिर्याणी मटन मोगलाई सी फूड मटन चिकन कुरकुरा शिक कबाब यासह विविध व्हेज नॉन व्हेज मेनू उपलब्ध आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटो वरती आमचा पत्ता आनंद नगर टाकळी रोड पंढरपूर संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ निवडणूक आयोगाच्या निर्णयानं सिद्ध झालेला आहे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे तरुण तडाफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्वीपासून जो पक्ष अजितदादांसमवेत तटकरे साहेबांचा समवेत आणि आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेबांचा समवेश होता आज त्या निर्णयावर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून शिक्कामोर्तब झालेला आहे आणि आम्ही पूर्वीपासूनच आदरणीय पवार साहेबांचे अनुयायी कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करत आलेलो आहोत आज देखील त्यांच्या विचारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्षमपणानं महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण देशभर सक्षमपणा काम करेल असा आशा व्यक्त करतो आणि आजचा विजय हा सत्याचा विजय असं जाहीर करतो एकच वादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गडकरी साहेब तुम आगे बढो दादा तुम आगे बढो ಪಟೇಲ್ುಮ ಆಗೇ ಬಡೋ ಹುಮಾರೇ ಸಾಥ್ರವಾ